नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा पुढचा भाग. इथे उंबरा सरकलाय, त्याच्यामुळे आई काळजी करतायत. तर समीर इथे आईला सांगतोय ते जाऊ देत, सिमेंट सरकलं असेल त्याच्यामुळे उंबरा सरकला असेल, तुला काही लागलं नाही ना असं तो इथे विचारतोय. पण आईंचं मन आहे ते उगीचच घाबरतंय. समीर पुन्हा एकदा सांगतो की घाबरू नकोस, तुम्हाला जायला उशीर होतोय, सिमेंट सरकलं असेल ते मी करून घेतो नंतर, तुला लागलंय का? तर आई नुसत्या बघतच असतात. परत एकदा समीर म्हणतो आई बाहेर पडा आता, तुम्हाला उशीर होईल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर इकडे आई पण हो म्हणतात, बाबा वगैरे सगळे बघतात. आणि मग आता आई बाहेर येतात घरातनं, त्याच्या आधी सांगतायत सीमाला आणि स्वीटीला नीट राहा सगळे असं म्हणून. आणि हळूच इकडनं बाहेर येतात आणि मग त्यांचं लक्ष जातं तुळशीकडे. त्या तुळशीजवळ येतात आणि तुळशीला असं म्हणजे हळूहळू चालत येतात तुळशीसमोर आणि नमस्कार करतात तुळशीसमोर. आणि असं म्हणजे आपली किनी काय करतात, पर्स वगैरे काढून ठेवतात आणि पदराची एक म्हणजे अशी गाठ काढतात, म्हणजे पदराचं टोक काढतात फाडून आणि ते असं तोडतात आणि त्या तुळशीला इकडे बांधतात बरं का. सानू आई काय आजी काय करते ते बघते, तर सीमाचं म्हणजे असं डोळे वगैरे वेगळेच करते ती. आई ती पदराची गाठ काढतात, तुळशीला बांधतात आणि प्रार्थना करतात, हे तुळशी माते, हे बघ या घरात राहायला आले तेव्हा तुला सोबत घेऊन आले होते या घरात येताना, तू जशी ते भरलीस तसं माझा संसार भरला आणि आता आज मी इथून जात असले तरी तू मात्र इथेच राहायचं आहेस आणि इथे माझ्या घराकडे तुझं लक्ष राहू देत असं म्हणून आई सांगतात. बाबा पण तिकडे हात जोडतात. स्वीटी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. सीमा चाललेला प्रकार जो काही आहे तो असा वेगळ्या नजरेने इथे बघते, पण आई खूपच इमोशनल झाले आहेत. छान तुळशीवरनं असा हात फिरवतात प्रार्थना केल्यानंतर, आजूबाजूच्या झाडांवरनं हात फिरवतात इथे, परत एकदा तुळशीसमोर हात जोडतात, आपली बॅग घेतात आणि मग आता फायनली इथे आई आपली म्हणजे मन घट्ट करून इकडे बाहेर पडतायत. आईला झाडांवरनं वगैरे हात फिरवताना बघून सीमा अगदी खूपच इरिटेट झाल्यासारखी करते, म्हणजे तिला कळत नाही काय झालंय. समीर पण इमोशनल होऊन बघतोय आईकडे. आणि मग त्याच्यानंतर आई स्वीटीला हाक मारतात आणि म्हणतात, स्वीटी माझ्या तुळशीला पाणी घालायला विसरू नकोस हां, रोज पाणी घाल असं म्हणून सांगतात. अगदी आई झोपाळ्याला सुद्धा हात लावतात बरं का प्रेक्षकांनो. इथे स्वीटी सांगते की नाही विसरणार मी आई इथे तुळशीला पाणी वगैरे घालायचं. पण समीर म्हणतो मी काय म्हणतो आपण लवकर निघायला पाहिजे, आपल्याला खरंच उशीर झाला. इथे परत एकदा समीर आठवण करून देतोय. बिचारे आई, आईंचा पाय काय निघत नाही आहे पण तरीसुद्धा आपलं म्हणजे मनावर दगड ठेवून निघतायत त्या. तर बघूया आता त्या दोघांचा प्रवास बोरथळचा कसा असेल आणि इकडे नवीन नवीन काय घटना घडणार आहेत. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बरं का प्रेक्षकांनो, कारण शेवटपर्यंत खूपच ट्विस्ट अँड टर्न्स येत राहणार आहेत इथे. समीर आणि मकरंद आईबाबांच्या बॅगा घेऊन पुढे होतात, तर आईबाबासुद्धा त्यांच्या पाठोपाठ येत आहेत. स्वीटी, शमिका, सानू आणि सीमा ती चौघीजणी इथे दारातच थांबल्यात. आईबाबा दाराच्या गेटपर्यंत येतात आणि बॅकग्राऊंडला ना गाणं छान चाललंय, दोघांनी मिळून रेशीम धागे बांधले हे सुका मायेचे घरकुल, जे टायटल सॉन्ग आहे ते लागलंय आणि खरंच त्याचा अर्थ कळतोय. पाखरांनी शोधले त्यांचे आकाश, त्यांच्या जगण्याला वेगाचा ध्यास, असं सगळं गाणं चाललंय. विसावू आपण या वळणावर, घेऊन थोडे मोकळा श्वास, असं सगळं चाललंय. मग दोघांचं लक्ष त्या सार्थक नावाकडे जातं, त्या बंगल्याकडे जातं. सगळे ते सानूला टाटा वगैरे करतात आणि फायनली आई आणि बाबा आता बाहेर पडलेत आणि आता गाडीतला प्रवास चालू आहे. बघूया पुढे काय काय होतंय. आई आणि बाबा बसलेत. आई विचारतात बाबांना, काय हो किती वेळ झाला असेल आपल्याला निघून? बाबा म्हणतात आपण आता पोचू तासाभरात. मग आई पण हो म्हणतात. मग बाबा म्हणतात कंटाळलीत का प्रवासाला तू, थांबूया का आपण चहा घ्यायला? मग आई म्हणतात नाही नको, खरंच नाही कंटाळले. आणि दोघं अशी गप्पा गप्पच आहेत. पण बाबाच इथे बोलायला विषय सुरू करतात, मला काय वाटतंय माहिती आहे का शुभा? मग आई म्हणतात काय? बाबा म्हणतात लग्न करून मी पहिल्यांदाच घरी चाललोय नव्या नवरीला घेऊन असं मला वाटतंय. मग आई बाबांकडे बघतात, म्हणतात काहीतरीच काय, मी नवी नवरी आणि आता मुलांची लग्न होऊन त्यांच्या नवऱ्या आल्या आणि मी कसली नवी नवरी आणि तुम्ही काय नवरदेव असं म्हणून विचारतात. मग बाबा म्हणतात मग त्यावेळी कसा पोटात गोळा आला होता ना तसाच आला आज गोळा. मग आई म्हणतात तुमच्या पोटात गोळा आला होता, मला भीतीने घाम फुटला होता. बाबा विचारतात का? मग आई म्हणतात कसं असेल घर, कसं असेल नवरा, मग आधीच कोणीतरी मला तुमच्या चिडक्या स्वभावाबद्दल सांगितलं होतं. मग बाबा म्हणतात मी आणि चिडका, तर तुला कोणी सांगितलं मी चिडका आहे वगैरे, उगाच काहीही पसरवतात लोक, त्यांनी तुला सांगितलं ना त्यांचं नाव सांग, बरोबर बघतो असं म्हणून बाबा म्हणतात. मग आई म्हणतात का खरं सांगितलं होतं म्हणून? बाबा म्हणतात काही काय खरं काय, मला आधी खरं सांग, मी कधी विनाकारण चिडलोय का? मग आई म्हणतात तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला काय वाटतं तुम्ही काही चिडत नाही? मग बाबा म्हणतात अजिबात नाही. मग आई म्हणतात इतके दिवस मग घरात काय चालू होतं ते, म्हणजे असं घुम्यासारखं बसून राहणं, रुसणं फुगणं, चिडचिड करणं, काय काय करत होतात काय, हे काय होतं बोला ना आता. मग बाबा म्हणतात ते म्हणजे, पण ते काय म्हणजे विनाकारण होतं का असं? आणि बाबा विचारतात मी जर तसं वागलं नसतो ना तर तू आज आली असतीस का माझ्याबरोबर? मग आई पण हसून म्हणतात ते मात्र खरं आहे हा. आणि मग म्हणतात आता मी येते ना तुमच्याबरोबर. मग इकडे बाबा पण खुश होऊन म्हणतात हो येतेस म्हणून. आणि अशा दोघांच्या छान गप्पा गोष्टी चालल्या आहेत. बाबा म्हणतात शुभा मला असं वाटतंय ना, असं मोकळं मोकळं वाटतंय बघ, म्हणजे मुलाबाळांच्या कचाट्यातून मुक्त झालो, आता आपण आपल्या आपल्या मर्जीचे मालक, यापुढचे आपलं आयुष्य आपण आपल्या मर्जीने जगायचं. मग आई म्हणतात हो का, जसं कोणी तुम्हाला बांधूनच ठेवलं होतं. पण बाबा म्हणतात तसं नाही गं, पण आता नको वाटतं ते गडबड गोंधळ, म्हणजे त्यांच्या वेळेशी जुळवून घेणं, सगळ्यांची मनं सांभाळणं, हे सगळं नको वाटतं, बास झालं बास झालं, आता आता फक्त तू मी आणि आपलं घर असं म्हणतात. मग आई म्हणतात आता वाटते तुम्हाला, पण मी सांगते थोड्याच दिवसात तुम्हाला करमणार नाही, तुम्हीच म्हणणार चला जाऊया आपण आपल्या घरी असं म्हणून. मग बाबा म्हणतात छे बिलकुल नाही, मला खरं तर तुझीच जरा भीती वाटते. मग आई म्हणतात आहेच मला माझ्या मुलांची ओढ आणि ती शेवटपर्यंत राहणारच, हे विसरू नका. तुम्ही मला कबूल केलंय की मी घरी परत जाऊया म्हटलं की तुम्ही येणार आहे माझ्याबरोबर. मग बाबा म्हणतात छे छे, मी असं काही कबूल केलं नाही आहे, मी फक्त एवढंच म्हटलं की अधूनमधून मुंबईला राहायला जायचं, याचा अर्थ मुंबईवरनं म्हणजे जाऊन राहणार आहे किंवा कायमचं राहून जाणार आहे हे नाही आहे, पण आता आपलं कायमचं घर म्हणजे बोरथळचं घर आहे. हां, मग आई पण म्हणतात बघूया, बाबा पण म्हणतात बघूया, असं म्हणत दोघं हसताय तिथे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आई आणि बाबा किती दिवस बोरथळला राहतील का लगेच परत येतील? काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, तर प्रेक्षकांनो आता समीर सीमाला म्हणतोय काय गरज होती सीमा हे सगळं करायची? मग सीमा म्हणते गरज आहे, कारण लवकरात लवकर आपल्याला स्वतःचं घर घ्यायचं असेल ना तर हा एकच चान्स आहे आपल्याकडे आणि तो मला सोडायचा नाही आहे. हा, मग त्याच्यानंतर समीर म्हणतो तोच बिल्डर, परत त्याच बिल्डरकडून, तुला माहिती आहे ना ती माणसं कशी आहेत ती. मग त्याच्यानंतर सीमा त्याला सांगतोय की अरे त्या लोकांना ना आपला व्यवहारच महत्त्वाचा असतो आणि आपल्याला तेवढंच पाहिजे, आपल्याला तसेच लोक हवेत, शिवाय त्यांना बोरथळचं घर आवडलंय. आणि आता समीर बघतोय तर सीमा पुढे सांगते आता तूच मला सांग, आता खेडेगावातल्या घराला एवढं चांगलं गिराईक आपल्याला कुठून मिळणार आहे? पण समीर विचारतो त्याला अगं पण गिराईक हवंय कुणाला असं. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आज ना उद्या ते घर आपल्याला विकावं लागणारच आहे ना, मला तिथे राहण्यात काही इंटरेस्ट नाही आहे, अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आणि मकरंद स्वीटी तर परदेशात जायची स्वप्न बघतायत. मग समीर म्हणतो अगं पण आई बाबांना राहायचंय ना त्या घरामध्ये. मग सीमा म्हणते अरे असे किती दिवस राहणार आहेस तिथे? समीर म्हणतो काय बोलतेस तू सीमा? मग सीमा पुढे कसं एक्सप्रेशन देते बघूया. आणि त्याच्या आधी सीमाला समीर म्हणतो जाताना बघितलंस ना आई बाबांना किती खुश होतं ते, त्यांना तिथे राहायचंय, एक वेळ त्यांचं घर आहे ते, त्यांना हवं तितके दिवस ते तिथे राहू शकतात, कोणी त्यांना अडवू शकत नाही आणि आयुष्याच्या ह्या टप्प्यात त्यांना त्यांची ही हौस पूर्ण करू देऊया आपण. मग सीमा म्हणते करू दे की, मी कुठे नाही म्हणतेय, पण त्यांना आता राहू देस तिथे, पण हळूहळू ते त्यांचं वय वाढत जाणार, ते म्हातारेपणी तिथे झेपणार आहे का त्यांना सगळ्या गोष्टी, येतील पुन्हा परत तिथे, तेव्हा आपल्याला आपलं वेगळं घर नको का असं ती विचारते. मग समीर म्हणतो नक्की काय म्हणायचंय तुला? सीमा म्हणते हे बघ, आई वडिलांची प्रॉपर्टी ही नंतर मुलांचीच होते, बरोबर आहे, म्हणजे नंतर जे करायचंय ते आधी करूयात, एवढंच म्हणायचंय मला. म्हणजे म्हणजे हे बघ, आपण त्यांना सांगायचं की आत्ताच तुम्ही दोन घरं दोन मुलांच्या नावे करा, बोरथळचं घर तुला आणि हे मकरंदला, नंतर वाद नको असं सीमा म्हणते. आणि म्हणते नंतर नुसतं घर जरी तुझ्या नावावर झालं ना तरी आपल्याला 1 करोड रुपये मिळणार आहेत, आहेस कुठे तू असं विचारते ती समीरला. त्यातून पुढे म्हणते एखाद्या मस्त कॉम्प्लेक्समध्ये आपण आपलं स्वतःचं घर घेऊ शकतो. समीर म्हणतो पण या सगळ्याची काय घाई आहे? मग सीमा म्हणते तशी घाई नाही आहे रे, पण आपण आपला प्रयत्न सुरू करून ठेवूयात, सध्या तरी फक्त वाटणी करायची आणि मग त्यानंतर मग दोन दोन घरं घेऊन काय करणार आहेत काय ते असं विचारते सीमा. मग समीर म्हणतो नाही नाही पण मला हे पटत नाही असं म्हणून सांगतो. मग सीमा म्हणते छान, त्यांची दोन दोन घरं असताना त्यांच्या मुलाने असं अडचणीत राहायचं, सीमा, अगं घर आपल्याला हवंय, बरोबर आहे, आपलं घर म्हणतेस ना तू, मग आपल्या घरासाठी आपण त्यांचे पैसे का वापरायचे? आपण आपल्या घरासाठी आपण पैसे जमा करू, असं समीर सांगतो. आणि तेवढ्यात सीमा प्रेक्षकांनो काय म्हणते बघा, तिने त्याच्या वर्मावर बोट ठेवलेलं आहे. सीमा म्हणते, नोकरी आहे का तुझ्या हातामध्ये? आणि पुढे असंही म्हणते, अरे तू घर घेईपर्यंत म्हातारे होईन मी, असं म्हणते. हीच उत्तम संधी आहे आणि काही झालं तरी मी ती सोडणार नाहीये. तू फक्त मला सांग की तू बाबांशी बोलणार आहेस की नाहीस? सीमा, सीमा प्लीज. मग सीमा म्हणते, ओके मीच सांगते, तुमच्यानंतर प्रॉपर्टीसाठी भांडणं व्हायला नको असतील तर आत्ताच तुम्ही वाटणी करा. मग सीमा, हो त्यांना वाटणी तरी करावी लागेल, नाहीतर मृत्यूपत्र तरी, असं ठामपणे सांगते, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही, ठरलंय माझं. आता समीरच्या मनामध्ये विचार चालू आहे प्रेक्षकांनो. मनातल्या मनात तो म्हणतोय, नाही सीमा नाही, बोरथळचं घर माझ्या आईवडिलांचं स्वप्न आहे आणि ते असं मी म्हणजे ते विकू देणार नाही, तुला असं करू देणार नाही, लवकरात लवकर मी नोकरी शोधेन, लवकरात लवकर मला नोकरी शोधलीच पाहिजे, असं तो सारखं सारखं इथे म्हणतोय. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, समीरला लवकरात लवकर नोकरी मिळेल का बोरथळचं घर विकून टाकेल सीमा? तर आता बोरथळच्या घरी आई आणि बाबा पोचलेले आहेत. तर इथे सगळा अंधार अंधार आहे अजून. बाबा आणि आई उतरलेत गाडीतनं. आई विचारतायत की इथे अंधार आहे सगळा, काय प्रकार आहे हा? तोपर्यंत इथे भाऊंची एंट्री होते आणि भाऊ लाईट लावतायत, तर अख्खं घर दिव्याने उजळतंय. घराला छान लाइटिंग केलेलं आहे, फुलांच्या माळा सोडलेल्या आहेत. भाऊ आई बाबांच्या अंगावर इथे गुलाबाच्या पाकळ्या वगैरे शिंपडतायत आणि सगळं छान छान आहे. आई मात्र खुश झाल्यात या सगळ्या प्रकाराने. भाऊ म्हणतायत, येवा येवा येवा, बोरथळ्यांच्या घरी किल्लेदारांचं स्वागत असो, असं म्हणतायत इथे. आणि सगळं जे काही घर सजवलेलं ते बघून आई खुश होत आहेत आणि बाबांकडे बघून हसतायत त्या. भाऊ काय हे सगळं असं विचारतात त्या भाऊंना. भाऊ म्हणतात, अहो वहिनी मी हुकमाचा ताबेदार, जसं यशाने सांगितला तसा सगळं करत जायचा. काय रे यशा, जमला ना मला? मग आई बाबांकडे प्रेमाने बघतात आणि म्हणतात, अहो हे सगळं तुम्ही करायला सांगितलं. बाबा म्हणतात, अरे म्हणजे काय, आपलं म्हणजे काय साधासुद्धा आहे का? अरे इतक्या वर्षाने आम्ही परत बोरथळच्या घरात प्रवेश करतोय, स्वागत तर जंगी नको का व्हायला? मग आई म्हणतात, खरंच हो, काय लाईट, काय फुलांच्या माळा, काय एखादं लग्न घर असल्यासारखं वाटतंय खरंच हो, असं म्हणून सांगतात. मग अरे बावड्या, तुमचे खरंच रे, काय लाइटिंग काय फुलं, सगळं मस्तच रे, एक फक्त बँडची काही ती कमी आहे असं आणि म्हणतात वरती. आणि सगळे असतात, अरे म्हणजे काय, अरे माझ्या जीवाभावाचा मित्र तू, सपत्नीक येता बोरतळीक, मग स्वागत नाही का करूचा मी त्यांचा, असं म्हणून ते भाऊ म्हणतात. आणि म्हणतात, चला तुम्ही आता हातपाय धुवून घ्या, आत जावा, मी जेवणाचं बघतो, घेऊन येतो, तयार आहे का? मग आई म्हणतात, अहो जेवण वगैरे नको, मी आहे ना, मी करते, असं आई म्हणतात. मग भाऊ म्हणतात, नाही आज स्वयंपाक बिपाक काय करायचं नाही, तुझा सुट्टी असा असं समज, आज भाऊन केलेलं स्वयंपाक तुका खाऊचा, डबे भरून ठेवलेत घराकडे, ते घेऊन येतोय काय. मग आई पण प्रेमाने बघतात इथे, तुम्ही आतमध्ये हा राहा असं सांगतात आणि भाऊ जातात इकडे बरं का प्रेक्षकांनो. तर आई बाबांना घेऊन इथे आतमध्ये येतात.
चप्पल वगैरे काढतात. अहो खरंच कमाल आहे हो तुमची, कसं वाटलं सरप्राईज असं म्हणतात. म्हणजे मला तर ना लग्नाच्या दिवसाची आठवण येते, तशीच फुलं, तशाच माळा, तसंच तोरण दारावर, तुला आठवतंय असं बाबा आईला विचारतात. मग आई म्हणतात खरं सांगू का हो, मला तर आठवतंय ती फक्त दारापुढे काढलेली मोठी रांगोळी. मग बाबा विचारतात का गं? तर आई म्हणतात का काय, मान वर करून बघायची हिंमतच नाही झाली मला. आणि मग त्या पुढे सांगतात केवढे ते पाहुणे रावळे, त्या सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे, आणि म्हणजे ते गोल साडी, गळ्यात हार, नगजरे, सगळं कसं होतं. आणि त्यात दरवाजावर बायकांनी अडवलं होतं मला उखाणं घे म्हणून. मग बाबा पण प्रेमाने बघतात आणि म्हणतात उखाणा घेतल्याशिवाय सोडलंच नव्हतं. मग बाबा म्हणतात शुभा शुभा, ए आत्ता पण तू उखाणा घे ना. आई म्हणतात आत्ता? मग बाबा म्हणतात तेव्हा तू वाट अडवणाऱ्या बायकांसाठी उखाणा घेतला होतास ना, मग आता तू माझ्यासाठी घे. मग आई म्हणतात या वयात काय उखाणा घेऊ का मी? अरे आता वया कायचा संबंध असं बाबा विचारतात. आपण नवीन आयुष्याला सुरुवात करतोय की नाही, मग आता तू एक छानसा उखाणा घे, मग त्या घरात नवीन प्रवेश करताना उखाणा हवाच असं सांगतात. मग आई काहीतरी तुमचं म्हणतात, पण बाबा रिक्वेस्ट करतात घे की, जोवर तू उखाणा घेत नाहीस तोवर मी तुला आत जाऊ देणार नाही, आत जोवर तू आत जात नाहीस तुला आतलं सरप्राईज दिसणार नाही असं बाबा सांगतात. तू ठरव काय करायचं ते. मग आई म्हणतात हट्टी आहात हा तुम्ही, थांबा थांबा जुळवते आणि घेते उखाणा. आता आई कसा उखाणा घेतात बघूया हां. मग आई म्हणतात मंदिरातल्या गाभाऱ्यात असते परमेश्वराची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात असते परमेश्वराची मूर्ती, तशी तुमच्या हृदयात आहे बोरथळची कीर्ती. हा गृहप्रवेश म्हणजे यशवंतराव तुमच्या इच्छेची पूर्ती असं म्हणतात. आणि मग अशा पद्धतीनं गृहप्रवेश झालेला आहे बरं का प्रेक्षकांनो इथे आईचा आणि बाबांचा बोरथळच्या घरी. आणि तुझ्यासाठी आत काहीतरी आहे असं बाबा सांगतात. आई सगळ्या घराकडे निरखून बघतायत. तर इकडे स्वीटीचं काय चाललंय बघूया. स्वीटी तिकडे मकरंदला फोन लावतीये, खरं मकरंदचा फोन काय म्हणजे मकरंद स्वीटीचा फोन उचलत नाही आणि अजून तो आलेला नाही आहे. त्यामुळे स्वीटीला इथे काळजी वाटते. कहा हो तुम मकरंद, मेरा फोन भी क्यों नहीं उठा रहे हो असं इथे ती म्हणते आणि सारख्या इकडून तिकडून फेऱ्या मारते, रेसलेस झाली आहे. तोपर्यंत शमिका येते आणि विचारते तिला काय गं स्वीटी वहिनी इथे का उभी आहेस तू, झोप नाही आली का? वो मकरंद अभी तक घर नहीं आया है असं स्वीटी सांगते आणि म्हणते पता नहीं वो कहाँ गया है, क्या कर रहा है. मग शमिका विचारते तू कॉल केलास का त्याला? मग स्वीटी म्हणते कई बार किया लेकिन वो फोनही नहीं उठा रहा है मेरा. शमिका म्हणते काका आणि मावशी जेव्हा जात होते तेव्हा मकरंद दादा आला होता ना, तेव्हा आला होता ना तो घरी. स्वीटी म्हणते हो तर मग हम आए थे घर तब, लेकिन वो बिना बताए कहाँ वापस कहीं चला गया, पता नहीं कहाँ गया है वो. मकरंद ना आजकल खूप चिड़चिड़ा हो गया है.
पता नहीं क्या कर रहा है, क्या हो रहा है, मुझे बहुत चिंता हो रही है. शमिका सांगते, अगं येईल तो, काळजी करू नकोस. मग स्वीटीचं इथे खूपच रेसलेस झाले. ती म्हणते, मैं बाहर जाकर देखकर आती हूँ. मग शमिका म्हणते, अगं इतक्या रात्री तू कुठे जाशील तू? मग स्वीटी म्हणते, क्या करू, मेरा जी घबरा है, मैं ऐसे हाथ पर हाथ रखकर नहीं बैठ सकती, असं म्हणते. मग शमिका म्हणते, थांब थांब, तू एकटी नको जाऊ, मी येते तुझ्यासोबत, असं सांगते. आता दोघी मिळून, स्वीटी आणि शमिका मिळून मकरंदला शोधायला निघतायत. तोपर्यंत स्वीटी आतमध्ये जाऊन तिची बॅग म्हणजे पर्स वगैरे घेऊन येते. शमिका आणि ती दोघी जणी इथे आता निघाल्यात मकरंदला भेटायला. बघूया काय काय होणार आहे ते. तर बाबा आता आईला घेऊन स्वयंपाकघरात येत आहेत. म्हणजे आई बाबा फ्रेश झालेत बोरथळच्या घरामध्ये, आता ते स्वयंपाकघर दाखवत आहेत. अहो काय हे आवडलं, म्हणजे सगळं कसं नीटनेटकं लावलंय, कमाल आहे तुमची, असं आई खुश होऊन म्हणतायत. आणि म्हणतात, खरंच कमाल आहे हो तुमची, म्हणजे वादळात घर किती पडझड झाली होती घराची, परत सगळं तुम्ही नीट उभं केलं, असं म्हणून कौतुक करतात. आणि म्हणतात, अहो अहो एक काम करा का, मी ना तुम्हाला वाणसामानाची यादी लिहून देते, ते तुम्ही वाणसामान घेऊन येता का, म्हणजे मी कसं डब्यात भरून ठेवता येईल, लावून ठेवता येईल. मग बाबा म्हणतात, एक मिनिट एक मिनिट, वाण सामान भरलेलं आहे, हे काय भाऊनी सगळं करून ठेवलं आहे, असं बाबा सांगतात. मग आई सगळीकडे बघतात, अरे कमाल आहे भाऊंची, सगळं कसं छान केलं आहे. बरं आता एक काम करा, तुम्ही ना मला जरा जुने जरा वर्तमानपत्र आणून देता, म्हणजे मी इथे सगळं असं लावून ठेवते, सगळं करते. मग बाबा म्हणतात, ते मी सगळं करतो नंतर, आधी इकडे ये, तुला काहीतरी दाखवतो, असं म्हणत बाबांना आईला ओढून घेऊन जात आहेत. बघूया आईला आता काय दाखवतायत बाबा ते. तुम्हाला काय वाटतं, कसलं सरप्राईज असेल बाबांचं? तर प्रेक्षकांनो, मला जे वाटत होतं, जे मी गेस केलं होतं तसंच झालंय बरं का इथे. कारण इथे आई-बाबा गेल्यानंतर इकडे मकरंद बघा कसा दारू पिऊन असा बेशुद्ध धुंदीत बेवड्यासारखा धावत धावत येतोय, गाडीला धडकतोय, इथे कसा चालतोय, बरळतोय, तो शुद्धीतच नाही आहे, खूप त्यानं ड्रिंकिंग केलेलं आहे. स्वीटी तू का वागली असं माझ्याशी, का वागली? चालता चालता उठतोय, पडतोय, गाडीला धडकतोय. स्वीटी तू का वागली माझ्याशी, तू बायको आहेस ना माझी, असं काय त्या सुदीपमध्ये जे माझ्यात नाही आहे, असं तो बेवड्यासारखं बडबडतोय, पडतोय, परत उभा राहतोय, चालू आहे त्याचं त्याचं त्याचं. असं काय काय आहे त्याच्यात, तू असं का वागली, तेच तेच वाक्य सारखं सारखं तेच तेच तो बोलतोय. तू का असं मला अशी वागलीस, तू का केलंस हे, स्वीटी स्वीटी तू का वागली असं माझ्याशी, असं चाललंय. आणि आता शमिका आणि स्वीटी तिकडे पोचल्यात तर एक माणूस भेटतोय, भाई साहब सुनो ना, आपने इस आदमी को देखा क्या? मग ते म्हणतात आता जस्ट इथून गेलेत, जस्ट गेलेत असं सांगतात. आणि मग आता स्वीटी आणि शमिका पळत पळत आले, चलो चलो जल्दी चलो. आता या दोघींना सापडतोय का मकरंद? माझं काय चुकलं असं तो बोलत चाललोय, तू का धोका दिला मला, तू धोका का दिलास, धोका म्हणतोय आणि आपटतो भिंतीवर, त्याचं लागतं त्यालाच, आ धोका धोका असं म्हणतोय तो सारखं. आणि म्हणजे असं खूपच मला उत्तर पाहिजे.
असं म्हणतोय तो सारखा आणि जवळजवळ बेशुद्ध पडल्यासारखाच पडलाय. तर बाबांना आईला घेऊन येत आहेत हाताला हात धरून ओढत इकडे. आणि प्रेक्षकांना इथे रूममध्ये आत जायच्या आधी छान असं डोळ्यांवर हात वगैरे ठेवतायत आणि थांब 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 असं म्हणतात. मग आई म्हणतात हे काय लहान मुलासारखं चाललंय तुमचं. मग त्या आई बाबांना असं म्हणजे बाबा आईच्या घेऊन येतात तिथे कपाटाजवळ आणि तिथे हे बघ आता म्हणतात, डोळे उघडतात. तर बाबांनी काय केले माहिती आहे का प्रेक्षकांनो, आईच्या लग्नामध्ये, आईबाबांच्या लग्नामध्ये तिच्या आईच्या आईनं जे कपाट दिलेलं असतं ते कपाट इथे दुरुस्त करून घेतलं आहे. त्याच्यावर छान लिहिलेलं असतं ची सौका शुभांगीस आईकडून सप्रेम भेट असं. आणि ते कपाटावर आई प्रेमाने वगैरे हात फिरवतात. बाबा विचारतात ओळखलंस का, तुझ्या आईने आपल्या लग्नात दिलं होतं हे असं म्हणून. अहो पण या कपाटाची दारं तर खिळखिळी झाली होती ना आणि रंगसुद्धा गेला होता. मग बाबा म्हणतात ए भाऊनं दुरुस्त करून दिलंय आपल्याला, हे बघ पॉलिशसुद्धा केलंय वगैरे सांगतात. आई प्रेमाने हात फिरवतायत. खरंच आईचे डोळे भरून आलेत आणि म्हणतात आठवतंय ना मला, आई मला म्हणाली होती आपल्या संसाराची नवीन सुरुवात झाली होती तेव्हा आईने खास दिलं होतं हे कपाट मला. आणि आई तेव्हा काय म्हणाली होती माहिती आहे का, संसाराची घडी नीट बसवायची असेल तर आधी स्वतःच्या गोष्टी नीट ठेवायला शिक असं आईने सांगितलं होतं. आणि तसं तेव्हा तिने कपाट घेऊन दिलं होतं. अगदी मुंबईला जाताना कपाट जड आहे म्हणून आपण ते घेऊन गेलो नव्हतो. अहो तुम्हाला माहिती आहे का, आमच्या घरीसुद्धा ना आईच्या घरी असंच कपाट आहे आईचं असं म्हणून आई सांगतात. तिने खास माझ्यासाठी हे बनवून घेतलं होतं हे कपाट, म्हणून तर हे तुझ्यासाठी पुन्हा दुरुस्त करून घेतलं असं बाबा सांगतात परत इथे. आई खरंच खूप इमोशनल झाल्यात, खूप आठवण आली हो आईची असं म्हणतायत त्या. आता आईनं जसं शिकवलंय ना तसंच हे कपाट मी छान लावून ठेवेन. पण बाबा म्हणतात लाव लाव, मीही तुला मदत करीन. आई म्हणतात बाबांना अहो तुम्ही कशाला. मग बाबा म्हणतात का तुला काय वाटतं मला एवढंसुद्धा जमणार नाही का. मग आई म्हणतात अहो नाही नाही तसं नाही म्हणायचं आहे मला. मग बाबा म्हणतात तू मला सांग मी करतो की नाही बघ असं म्हणतात इथे. मग आई बाबांचा हात हातात घेतात आणि म्हणतात इथे की thank you, हां खूपच thank you असं म्हणतात. इमोशनल झाल्यात आईसुद्धा, कारण ते म्हणजे किती लक्षात ठेवून बाबांनी गोष्ट केली आणि हा समजूतदारपणा आपल्या दोघांमध्ये असला म्हणजे असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. बाबा म्हणतात मी बॅगा घेऊन येतो म्हणून आणि आई इमोशनल झाल्यात खरंच. परत त्या कपाटावरनं प्रेमाने हात फिरवतात. आईची आठवण येणं साहजिकच आहे, आपल्या माहेरची गोष्ट आणि आईची गोष्ट म्हणतात आठवण येणं साहजिकच आहे. आणि हा जो समजूतदारपणा आहे ना तो आपण सुद्धा आपल्यामध्ये नक्की आणूया असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागात काय काय होणार आहे बघूया आपण. स्वीटी शमिका मकरंदला इथे घेऊन आल्या आहेत, समीर पण आलाय आणि लगेच सीमा कशी म्हणते आई आणि बाबा गेले नाही तर ह्याचे तमाशे सुरू झालेत, सांगा तुमच्या आईला फोन करून त्यांच्या लेकाने काय केलंय. तर इकडे आईंचा जीव पण तळमळतोय, तिकडे घरात काय चाललं असेल कोण जाणे असं सगळं चाललंय. आणि सीमाने ना खरोखर आईना इथे फोन लावायला घेतला. इकडे समीर तिच्याकडे कसा बघतोय बघा. काय वाटतं तुम्हाला, सीमाला बोलू देतील का घरचे, आईंना सगळं सांगू शकतील का? आणि आईंचा जो काही जीव असा कासावीस होतोय ते बाबा म्हणजे समजून घेतील का? काय काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत.